म्हणजे कायम आपण म्हणतो की माता माऊल्यांकडे महाराष्ट्राचं वेगळं लक्ष असतं याच कारण तुमच्याकडे जे तीन गुण आहेत ते दुसऱ्या कुणाकडेच नसतात एक म्हणजे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्व मातृत्व असावं तर राष्ट्रमाता जिजावं महासाहेबांसारखं असावं कर्तृत्व असावं तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं हा नेतृत्व असावं तर श्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं हे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा जो मिलाफ आहे आणि तुमच्या माध्यमातून या सरकारला कामासाठी अंगणवाडी पाहिजे पण न्याय हक्कांसाठी चर्चेसाठी माझ्या जर वेळ नसेल तर माझ्या भगिनींच्या हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्या खांद्याला खांदा लावून हा लढा लढण्यासाठी तयार आहोत ही तुम्हाला प्रत्येकाला खुवा देतो आणि सरकारला ही हात जोडून कळकळीची विनंती करतो भाषणांमध्ये मारे तुम्ही म्हणत असाल जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात ते उतारी जेव्हा ती रणरागिणीचा अवतार धारण करते ना तेव्हा तिला दुर्गा म्हणतात आणि या दुर्गाच्या कोपा पुढे सरकार क्षणभर सुद्धा टिकणार नाही त्यामुळे आपण तात या माझ्या अंगणवाडीच्या भगिनीच जे म्हणणं आहे हे तातडीनं ऐकून घेऊन यामध्ये कोणताही बळाचा वापर करू नका जर बळसबरीनं तुम्ही खासगीकरण करण्याच्या नादात जेवढी तुम्ही अंगणवाड्यांची कुलप तोडाल तेवढे तुमच्या या सरकारच्या शवपेटीवरचे खेळ ठोकले जातील ही गोष्ट सरकारनं लक्षात ठेवावी आणि तातडीने या अंगणवाडी भगिनींना न्याय देण्याची भूमिका घ्यावी धन्यवाद जय शिवराय